राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच मित्रांनी मागच्या काही व्हिडिओमध्ये कमेंट केली होती का आता तुम्ही शेणच्या ठिकाणी गेले होते तर तिथला एखादा रेसिपी होऊ द्या मटणाचा किंवा माशांचा. तर आज तो योग आहे. तर मित्रांनो, आज आमचे साडू, आमचे साडभाऊ बाळू कोंडुळे हे त्यांच्या पद्धतीनं सुकी मच्छी बनवणार आहेत. तर चोपडा मासा आणला आहे आम्ही, तर ते कोणत्या पद्धतीनं बनवणार आहेत ना ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करू. तर दोस्तांनो, आज आपण मच्छी आणली आणि तिचं पूर्ण पीस बनवून आणलं ती. तर आज आमचा साडू, आमचा साडभाऊ बाळू कोंडुळे एकदम उत्कृष्ट आचार्य, तो बनवणार ही मच्छी. आता याच्यात मीठ टाकायचे ना, तर आता याच्यात सुरुवातीला मीठ टाकायला लागेल. धुवून घ्यायच्यात ना. तर आता हे थोडंसं आपण मीठ टाकून आणि स्वच्छ पाण्यानं थोडक्यात धुवून घेणार आहे ती. आता ही धुईत का नाही मला नाही माहीत मित्रांनो, पण तो एक आचार्य म्हणून मग तो हे थोडीशी मिठाना अशी मीठ टाकून थोडी काढून आणि धुवून घेणार आहे. आणि हे धुवायसाठी आम्ही थोडासा म्हणजे घराच्या बाहेर आणलं, कारण हे पाणी थोडासा येळून टाकायला लागणार आहे ना.
पाणी आणून थोडं.
तर चला आता थोडंसं मीठ टाकून मिठाच्या पाण्यात धुवून टाकायची. तर दोस्तांनो, आता हे धुवून टाकते नाही, पण मग आता धुवून टाकलो याचा वैस जो वास राहतो ना, म्हणजे असा थोडा निघून जातोय. आणि तसे सर्वसाधारण नाही धुवायची, मीठ टाकून धुवायची, म्हणजे या पूर्ण मिठीच्यात मिक्स होत आहे. कोणता मासा आहे हा? चोपडा मासा आहे मित्रांनो. आणि हा चोपडा मासा सुकी मच्छी फ्राय आज आम्ही बनवणार आहेत. तर चला आज कशा पद्धतीनं बनवतोय हे आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला आता मस्तपैकी थोडक्यात आपण हे धुवून घेऊ. आणि ही सुकी मच्छी फ्राय कशी बनवणार आहेत ना मित्रांनो, हे शेवटपर्यंत पाहत राहा. ही आमच्या पद्धतीनं आम्ही बनवणार आहेत.
धर अजून पाणी आण.
मीठ टाकून मिठाच्या पाण्यानं धुवून घेतले.
पाणी आण. निघून जाते.
तर मित्रांनो, त्याच्यावर फेस आलाय पहा असा. मीठ जर टाकला तर ते एकदम असं याचं जे वास येतं वैस ना, ते निघून जाते. हे पहा,
ही जी लाली ही मिठानं वाढते.
ही लाली वाढते का? तर थोडी लाली वाढते मिठाना त्याची. तर दोस्तांनो, भरपूर मसाले येते. हे पहा, ते आता याच्यामध्ये आपण ते मच्छी धुवून आणले ना, तर मग मटन ग्रेव्ही मिक्स मसाला, इकडं कांदा लसूण मसाला, ही सुद्धा एक ग्रेव्ही आहे. खानदेशी चिकन मसाले. आणि आता ते मच्छी धुवून आणले ना, तर मग आता त्याच्यामध्ये एक एक मसाला म्हणजे आपण टाकणार आहे. तर ही मच्छी जी आहे ना, पूर्ण आपण म्हणजे पीस करून आणलं ते आणि पूर्ण मिठाच्या पाण्यानं धुवून घेतले.
आणि पूर्ण जेवढे जे मसाले आहेत ना, किती मसाले आणले ते आपण?
7-8.
7-8 मसाले आहेत ना. धनिया पावडर आहे आपल्याकडे बा, म्हणजे धना पावडर. तर एवढे पण मसाला आता हे सगळे म्हणजे आपण विकतच आणले ते. आणि जो बाळू खंडोळे आमचा साडभाऊ, तो एकदम उत्कृष्ट आचार्य. मागच्या टायमाला चिकन पार्टीसुद्धा बनवली होती आपण ना, त्यानंच बनवलं होती. तर चला आज तो योगायोग आहे, आपल्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का असा व्हिडिओ बनवा एखादा. चला आता आहे ना, जे आपल्याजवळ 7-8 प्रकारचं जे मसाला होतं ना, तेवढं आपण ह्या पीसमध्ये आहेत ना, जे माशांचं पीस आहेत त्याच्यामध्ये आपण आता हे एवढे मिक्स करायचं काम चालू आहे.
निंबू काप गं.
तर तेवढाही मसाला मिक्स केला ना, म्हणजे ते पूर्ण पीसली तो मसाला लागतोय. आणि त्याच्यामध्ये नंतर अर्धा लिंबू पिळला आहे आम्ही. हे बा, एक लिंबू होता कापून घेतला आहे, अर्धा पिळला आहे. आता आमच्याजवळ 1 किलो मासे येते, त्याच्यामुळं आम्ही अर्धा लिंबू पिळला आहे. तुमच्याजवळ थोडं असेल ना मित्रांनो, तर थोडा लिंबू पिळा, जेणेकरून जास्त म्हणजे आंबट पण होणार नाही. आणि ह्या लिंबाने ना लई चव लागते मस्त. आणि त्यानंतर आता कढईमध्ये तेल तापत ठेवू आपण थोडासा, आणि गॅस मध्यम ठेवायचा, गॅस जास्त म्हणजे नाही वाढवायचा.
तेल तापे. बारीक मीठ नाही का गं? हा.
हे पहा आता तेल हळूहळू तापत आहे आणि लिंबू ते मसालं एवढं ते माशांचं पीस आहेत त्याच्यामध्ये आता आपण एकत्र कालवून मिक्स करून घेऊ.
टाक बरं ते याच्यात. त्या हिशोबाने टाक किती लागेल तेवढं.
आणि चवीनुसार आपण मीठ टाकू. तसं मिठाच्या पाण्यानं आपण ते धुवलं होतं, पण मग आपण त्या पाणी येळून टाकलं होतं ना. तर आता आपण म्हणजे पूर्ण याच्यामध्ये मसाला जेवढा आपल्याकडे मसाला होतं, जवळजवळ एवढं मसाला होतं 7-8 मसाला, आणि तेवढं मसाला आपण पूर्ण याच्यामध्ये कालून थोडासा मीठ टाकला आहे. आणि हे आपल्याला आज आता कढईमध्ये तेल ठेवलं आहे एकदम असा, आणि मग त्याच्यामध्ये आता ते एकदम असं तळून घ्यायचे ते. तर पहा एक एक पीस टाकून असं तळून घ्यायचं. एवढं बसतं का ते ना बाळू?
होईल.
हां,
होईल ना.
तर एवढे मासा आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे तळून. आणि हा चोपडा मासा जो आहे ना, तो जो सुका बनवला ना एकदम खतरनाक, म्हणजे असा टेस्ट लागतोय. फक्त जे आम्ही कृती बनवली ना, जी कृती केली आपण तशा कृतीने ते करायचं. पहा आता मस्तपैकी. तर पुन्हा मी सांगतो आपल्याला जे कोणकोणते मसाले आहेत. हे पहा, खानदेशी चिकन मसाला, धनिया पावडर म्हणजे धना पावडर, त्यानंतर मग इकडे दुसरी आहे एव्हरेस्ट चिकन मसाला, त्यानंतर पुन्हा आणि म्हणजे अद्रक लसूण पेस्ट ही एकदम अशी पातळ स्वरूपात राहते. तर पूर्ण आता एवढं मसाला काढून आपण याच्यामध्ये टाकलं होतं. आणि आता त्यानंतर आपण पूर्ण म्हणजे आता हे मासं पूर्ण तळून घेणार आहेत. पहा याच्यामध्ये या कढईमध्ये पाणी टाकायचे का, तर शिजायसाठी फक्त थोडा पाणी टाकायला लागेल. तर हे पहा, आणि जे आपण अद्रक लसूण पेस्ट दाखवली होती ना ती पातळ स्वरूपात ती पण याच्यामध्ये टाकून द्यायची. आणि आपण जे माशांमध्ये मसाला कालवला होता त्या या करवटीमध्ये छोटीशी वाटी आहे, तिच्यामध्ये मग पाणी टाकून थोडासा म्हणजे असा ते धुवून आणि मग ते टाकायचं. जास्त काही पाणी टाकायची गरज नाही, फक्त शिजायसाठी थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता मापात जास्त नाही, फक्त शिजायसाठी ते. आणि एकदम झणझणीत अशी सुकी मच्छी फ्राय बनणार आहे आज. चोपडा मासा आमच्याकडे जास्त करून चोपडा मासा. तर आता थोड्या वेळ आपण झाकून ठेवले आणि गॅस जो आहे ना हा गॅस मध्यम स्वरूपात लावून द्यायचा, जास्त काय लावायचा नाही. तर आता कशा पद्धतीने होणार आहे हे शेवटला पण आपल्याला आम्ही दाखवणारच आहे. चला तर मित्रांनो, आता 10-15 मिनटं हे आपण मस्त झाकून ठेवलं होतं आणि आता आपण झाकण उचकून पाहिलं आहे तर पहा एकदम मस्त अशी ही मच्छी फ्राय झाली आपली. आणि तुम्ही थोडं आसाट पण ठेवू शकतात आणि पूर्ण सुके पण बनवू शकतात. आणि थोडं आसाट जर ठेवलं ना तर तो मसाला जो आहे ना तो आपल्याला भाकरीसंगा माखून खायला किंवा भातासंगा खायला होऊ शकतोय. तर पूर्ण आपलं ही मच्छी फ्राय आता पूर्ण तयार झाली पहा मित्रांनो. आणि चोपडा मासा हा याला जास्त काटा नाही राहत आणि खायला पण चविष्ट राहतोय. तर अशा प्रकारे आजची आपली रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.